टायगर परत गरजला रे मंडळी. नितीश कुमार यांच्या घरी टायगर अभी जिंदा है असा मोठा फ्लेक्स लागतोय. घरासमोर गुलाल, ढोलताशे आणि दुसरीकडे बीजेपी एलजेपी ऑफिसमध्ये लाडू लाडूच. कारण आहे बिहार निवडणुकांमध्ये एनडीएचा वन साइडेड तुफानी विजय. दोनशेपेक्षा जास्त जागांवर आघाडी घेत एनडीएनं दिलाय क्लीन स्वीप. पण हा चमत्कार घडलाच कसा? मतदारांनी अचानक असा मोठा कल बदलला कसा? महागठबंधनचा खेळ कुठे कोसळला? हे सगळं आज महाराष्ट्र तीनशे साठ वर आपण खोलात जाऊन समजून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बिहारमध्ये मोठा प्रश्न होता, मुख्यमंत्री कोण? एलजेपी जेडीयू दोघे वेगवेगळं बोलत होते. जेडीयू म्हणत होती फिर से नितीश. भाजप सतत सांगत होती नितीश यांच्या नेतृत्वातच निवडणूक. आणि इथेच एनडीएचा पहिला डाव लागला. महागठबंधनने तेजस्वी यादव यांना चेहरा दिला, पण मतदारांना स्थिर सरकार हवं होतं. नितीश कुमार यांच्या सुशासन मॉडेलची इमेज आणि नरेंद्र मोदींच्या डबल इंजिन नरेटिव्हचा कॉम्बो बिहारमध्ये जोरात बसला. परिणाम, सुरुवातीच्या कलांमध्येच एनडीएने गेम हातात घेतला. निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी बिहारमधील महिलांच्या खात्यात थेट दहा हजार रुपये जमा करण्यात आले. ही योजना सामान्य महिलांसाठी मोठा आधार ठरली, कारण घरात मदत, लहान व्यवसाय सुरू करण्याची संधी आणि सरकारकडून अजून सपोर्टची हमी. महिला मतदारांनी यावेळी इतिहास घडवला. बहात्तर टक्के महिलांनी मतदान केलं. इतक्या मोठ्या फिमेल टर्नआउटमुळे नितीश बीजेपीचा फायदा दुप्पट तिप्पट झाला. तेजस्वी यादवांची प्रत्येक घराला एक सरकारी नोकरी वचनं लोकप्रिय होती, पण अतिरिक्त अवास्तव वाटली. मतदारांनी विचार केला, जे खात्यात पैसे टाकतायत त्यांनाच मत द्यावं. बिहारचं राजकारण म्हणजे जातींचं समीकरण. एनडीएनं ते अगदी सूक्ष्म पातळीवर हाताळलं. कुर्मी समाज नितीश कुमार, पासवान समाज चिराग पासवान, कुशवाहा वर्ग, ओबीसी, ईबीसी, प्रत्येक पॉकेट टार्गेट करून एनडीएनं मजबूत वोट बँक तयार केली. त्याउलट महागठबंधनमध्ये मुस्लिम, यादव, माय समीकरणावर भर, पण हिंदू मतदारांचं ध्रुवीकरण आणि अंतर्गत एकजूट नव्हती. बारा जागांवर काँग्रेस आरजेडी एकमेकांशीच लढले, ज्याचा थेट फायदा एनडीएला झाला. वय चौऱ्याहत्तर असूनही नितीश कुमार यांनी ऐंशी सभा केल्या. मोदींनी चौदा सभा, दोन रोड शो केले. भाजपची ground level machinery, booth committee, पन्ना प्रमुख, डिजिटल कॅम्पेन, प्रत्येक मतदारसंघात जोरदार काम झालं. राहुल, तेजस्वी यांचे रोड शो चांगले होते, पण बीजेपीची मायक्रो स्ट्रॅटेजी आणखी तीक्ष्ण होती. एनडीएनं स्थिरता, विकास, योजना, जातीय समीकरण सगळं एकत्र प्ले केलं आणि गेम एकतर्फा बनला. महागठबंधनमध्ये जागावाटपाची भांडणे, बारा जागांवर दोस्तीची लढाई, एकत्र रणनीती नाही. हिंदू मतांचं ध्रुवीकरण, मुस्लिम मतांवर विरोधकांची नजर. दुसरीकडे एनडीएनं वाद घरी मिटवला, निवडणुकीला एकजूट दाखवली आणि लोकांनी ते मान्य केलं. एनडीएनं दोनशेपेक्षा जास्त जागांवर आघाडी घेतली. महागठबंधनचं स्वप्न चुराडा. नितीश कुमार यांच्या घराबाहेरचा फ्लेक्स टायगर अभी जिंदा है आता बिहारच्या राजकारणाची नवी ओळ बनलीय. आता सर्वात मोठा प्रश्न, मुख्यमंत्री कोण? बीजेपी की चा नितीश कुमार? तुमचं मत नक्की कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय अपडेट्ससाठी महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.